नमस्कार मित्रांनो, मराठा समाजास इतर मागास प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र देण्याबाबत हैदराबाद गॅजेटमधील नोंदी ग्राह्य धरण्याबाबतचा शासन निर्णय करण्यापूर्वी यांनी आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याशी चर्चा केली होती. जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुटसुटीत करण्याबाबतच्या शासन निर्णयाची भुजबळ यांना पूर्वकल्पना होती, असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी केला. मराठा आरक्षणाचा विषय आता संपला आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्याचा महायुतीलाच फायदा होईल, असा दावाही त्यांनी केला. एवढंच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यभर महायुती म्हणूनच लढविण्याचा निर्णय घेण्यात आला असून ज्या ठिकाणी ज्या पक्षाची ताकद तेथे त्या पक्षाचा वरचष्मा असे जागा वाटपाचे सर्वसाधारण सूत्र असेल. मात्र सर्वत्र महायुती एकत्र असेल आणि पुन्हा मोठा विजय मिळवू, असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. त्याचबरोबर मराठा समाजाचे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत झालेल्या आंदोलनामुळे मुंबईकरांना थोडा त्रास झाला. पूर्वीच्या आंदोलनाप्रमाणेच हेही आंदोलन शांततेत होईल अशी अपेक्षा होती. मात्र यापुढे कोणत्याही आंदोलनाचा मुंबईकरांना त्रास होणार नाही याची सरकार दक्षता घेईल, असं शिंदे म्हणाले. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांच्या मागण्यांबाबत सरकारने घेतलेले सर्व निर्णय कायद्यात बसणारे व कायद्याच्या कसोटीवर टिकणारे आहेत, असं देखील एकनाथ शिंदे म्हणाले. दरम्यान हैदराबाद गॅजेटबाबत आंदोलक आग्रही होते. त्यानुसार जात प्रमाणपत्र देताना हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे मराठवाड्यातील मराठ्यांच्या जात प्रमाणपत्रांचा प्रश्न आता निकाली निघाला आहे. जरांगे पाटील यांच्या मागण्यांवर निर्णय घेण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपण आणि उपमुख्यमंत्री अजित पवार अशा आम्हा तिघांच्याच तीन चार वेळा बैठका झाल्या होत्या. त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला, असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.